आयुर्वेदानुसार हिवाळ्यामध्ये आपण काय काळजी घ्यायला हवी? हिवाळा सुरू झाला म्हणजे बघा वातावरणात बदल झाला. आयुर्वेद असं म्हणतं पिंडी ते ब्रह्मांडी, म्हणजे जे शरीरात आहे तेच बाहेर आहे आणि जे बाहेर आहे तेच शरीरात आहे. त्यामुळे जसा थंडी पडायला सुरुवात होते त्यावेळेला बाहेर गार वातावरण निर्माण झाल्यामुळे शरीरामधला उष्मा आतमध्ये कोंडला जातो आणि त्यामुळे आपला जाठर अग्नी खूप प्रदीप्त होऊन हिवाळ्यामध्ये बघा आपल्याला खूप भूक लागायला लागते आणि रात्र मोठी असते आणि दिवस लहान असतो. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या आपल्याला हिवाळ्यामध्ये खूप भूक लागते. बघा सकाळी सकाळी भूक लागते त्यावेळेला तुम्ही गरम गरम मऊ भात त्याच्यावर तूप घालून घेऊ शकता. मेथकूट भात खाल्ल्यामुळे, गुरगुट्ट्या भात असा खाल्ल्यामुळे शरीरामधलं पित्त वाढत नाही आणि तुपासारखा स्नेह त्यात असल्यामुळे हिवाळ्यामध्ये अंगाला येणारी रुक्षता, कोरडेपणा कमी व्हायला सुद्धा मदत होत असते. त्याचबरोबर आपण ड्रायफ्रुट्स पाण्यामध्ये भिजत घालून घेतली तर ही जी सतत भूक लागते ना हिवाळ्यात ती कमी व्हायला सुद्धा आपल्याला मदत होत असते. बघा शिशिर, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत असे 6 ऋतू आहेत आणि ऋतुचर्या आपण जर पालन केली तर आपलं आरोग्य उत्तम राहायला मदत होतं. बघा थंडीचे दिवस आहेत त्यामुळे उबदार कपडे घालायला हवेत. आंघोळीला गरम पाणी घ्यायचंय. ऑफिसमधून किंवा कुठनंही बाहेर आल्यावर आपण पायावरती पाणी घेत असतो, ते पायावरती पाणी घेताना सुद्धा आपण कोमट पाणी घ्यायचंय. जनरली आपण असं म्हणतो की आंघोळ करताना मानेच्या वरील भागामध्ये आपण गरम पाणी घेत नसतो, पण हिवाळ्यामध्ये जेव्हा शरीरातली खूप उष्णता वाढत असते आणि बाहेर थंडी असते आणि अशा वेळेला जर आपण एकदम गरम पाणी अंगावर घेतलं त्यांनी सुद्धा त्रास होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही कोमट पाणी घ्या, एकदम गरम पाणी घेऊ नका. बघा रक्तवाहिन्या आहेत त्या, जसं आपण गरम पाणी अंगावर घेतो तशा रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, गार पाणी घेतो तेव्हा रक्तवाहिन्या प्रसरण पावतात आणि त्यामुळे आपल्याला एक प्रकारे रिलॅक्सेशन यामध्ये वाटत असतं. त्यामुळे कोमट पाणी घ्यायचं आणि मग गरम पाणी घ्यायचं आंघोळीसाठी. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिवाळ्यामध्ये जर आपल्याला आपलं आरोग्य उत्तम ठेवायचं असेल तर स्नेह आपल्या शरीरात जायला हवा. आता हा स्नेह कशा माध्यमातून आपण घेऊ शकतो तर मधुर, अम्ल, लवण हे रस या काळामध्ये पुष्टी देतात. म्हणजे वजन वाढवण्यासाठी हा सीझन सगळ्यात उत्तम आहे. म्हणजे ज्यांना वजन वाढवायचं आहे त्यांनी ह्या सीझनमध्ये खूप छान एफर्ट्स घेऊन आहारामध्ये जर बदल केले तर त्यांचं उत्तम प्रकारे वजन या ऋतूमध्ये वाढू शकतं. आता मधुर रस आपण म्हटलं, जर तूप घ्यायचं झालं तर गरम पाण्यामधनं आपण रात्री झोपताना तूप घेऊ शकतो किंवा दुधातनं तूप घेऊ शकतो की जो स्नेह आपल्या अणुरेणूंपर्यंत पोचून आतड्यांमध्ये आलेली रुक्षता कमी होते. बघा, आतड्यांमध्ये रुक्षता आली, आतड्यांमध्ये सूज आली तर काय होणार आहे, आपल्याला बद्धकोष्ठता होणार आहे, मल एकदम कडक होणार आहे, पाण्याचा अंश कमी जाऊन शरीरात चालणार नाही. आणि हे पाणी घ्यायचं असेल तर ते तुम्ही थोडंसं कोमट कोमट पीत राहा की ज्यामुळे शरीरामध्ये ऊब राहील आणि तुम्हाला थंडीचा त्रास होणार नाही. त्वचेची काळजी सगळ्यात अधिक घ्यायला पाहिजे, कारण जर म्हणजे हिवाळ्यामध्ये जर त्वचा आपली रखरखीत झाली तर एकदम फाटल्यासारखी दिसते, खेचल्यासारखी वाटते, आपल्याला त्वचेमध्ये एक प्रकारची रुक्षता जाणवते, ड्राय स्किन होते. मग अशा वेळी खोबरेल तेल किंवा तिळाचं तेल यांनी आपण अंगाला अभ्यंग करायला हवं. आपल्या घरी दही असतं, दह्यासारखं उत्तम मॉइश्चरायझर नाही किंवा दह्यासारखं उत्तम फेस वॉश नाही. दही आहे जे पाण्यामध्ये थोडंसं फेटून जरी आपण ते शरीराला अंगाला बाहेरून लावलं तरी त्वचेला एक प्रकारचा सुंदर ग्लो येऊन तुकतुकीत त्वचा दिसायला सुरुवात होत असते. हिवाळ्यामध्ये मेनली आपल्याला काळजी घ्यायची आहे ती आपल्या रक्तदाबाची, कारण हिवाळ्यामध्ये असं दिसून येतं की कधी कधी पटकन हा रक्तदाब वाढतो आणि मग सकाळी उठताना पेशंट्सना गरगरणं, वर्टिगो याचा त्रास सुरू होत असतो. बऱ्याच वेळेला कसं होतं की थंडी खूप पडते आणि मग आपल्या रक्तवाहिन्या आकुंचन पावतात. रक्तपुरवठा शरीरात सगळीकडे व्यवस्थित होणं आवश्यक असतं आणि यासाठी नियमित गरम पाणी आपण आहारात घ्यायला पाहिजे. ऋतूनुसार आपल्या आहारामध्ये आपण बदल करायला हवेत. आपण संक्रांत येते ती सुद्धा थंडीच्या सीझनमध्येच येते का, तर तीळ आणि गूळ ह्याच्यामधनं आपल्या शरीराला एक प्रकारची एनर्जी मिळत असते. तीळ हे उत्तम स्नेह आहे, गुळामध्ये लोह आहे आणि हे दोघंही आपल्या शरीराला उष्णता देत असतात. शरीरामधलं जे टेम्परेचर आहे, म्हणजे जे आपण म्हणतो होमिओस्टॅसिस आहे, आपल्या शरीराचं एक ठराविक टेम्परेचर असणं खूप आवश्यक आहे. ते अधिक कमी होऊन चालत नाही, ते अधिक वाढून चालत नाही. ते मेंटेन करण्यासाठी आपण हिवाळ्यामध्ये आहारामध्ये हे पदार्थ घेत असतो. रात्री वेळेवर झोपणं हे खूप आवश्यक आहे, कारण या ऋतूमध्ये वात पटकन वाढतो. आता वातनाशक असा ओवा आहे, गरम पाणी आहे, तर रात्री झोपताना जर तुम्हाला कृमी व्हायला नकोय, वात वाढायला नकोय, तर थोडंसं तूप, थोडासा ओवा आणि गरम पाणी हे कॉम्बिनेशन तुम्ही जरूर घेऊन बघा. अग्निदीपक म्हणजे अग्निदीपन ह्या ऋतूमध्ये ऑलरेडी असतं, त्यामुळे खूप भूक लागते, त्यामुळे तुम्ही आहारावर तुमच्या लक्ष ठेवायचं आहे. बाहेरचं तळलेलं किंवा पॅक्ड फूड जे आहे ते खाणं अवॉइड करा, कारण या ऋतूमध्ये जास्त करून सर्दी, खोकला, जॉईंट पेन ह्या त्रासांचा आपल्याला उद्भव झालेला दिसून येतो. बघा, थंडी झालेली आहे, बर्फ फ्रीजमध्ये असतो तेव्हा तो घट्ट असतो, पण बाहेर काढला तर त्याचं पाणी होतं. तसंच होतं आपल्या शरीरामध्ये आपले जे मसल्स आहेत किंवा गुडघ्यांच्या इथे जे फ्लुइड असतं ते घट्ट व्हायची प्रोसेस थंडीमध्ये होते आणि त्यामुळे आपण बघा उठल्यावरती आपल्याला एक प्रकारचा स्टिफनेस जाणवतो, म्हणजे अस्थिधातूमध्ये वेदना जाणवतात, आपल्याला असं वाटतं जॉईंट्समध्ये पेन होतंय का.
तर यासाठी सगळ्यात छान उपाय म्हणजे एरंडेल तेल आणि गरम पाणी एकत्र घ्यायचं किंवा मसल्सना म्हणजे जे आपले जॉईंट्स आहेत त्यांना बाहेरून जरी तुम्ही थोडंसं एरंडेल तेल लावलं तरी पण हा स्टिफनेस कमी होताना दिसून येतो. किंवा सुंठ पावडर जी असते त्याचा पाण्यातनं लेप जरी तुम्ही या सांध्यांना लावलात तरी पण सांधेदुखी कमी झालेली दिसून येते. हा सगळा आम तयार होत असतो, त्यामुळे त्रास होत असतो. ओव्याची छोटीशी पुरचुंडी घेतलीत आणि त्यांनी जरी तुम्ही सांध्यांना शेक दिला, जसं बघा पूर्वी लहान बाळाचं पोटफुगी असेल तर त्याला आपण मुद्दाम त्या ओव्याच्या पुरचुंडीने शेक द्यायचो की त्याचं पचन सुधारलं पाहिजे. तसा शेक तुम्ही तुमच्याही पोटाला घेऊ शकता की तुमचं पचन उत्तम असेल तर तुमचं आरोग्य उत्तम असतं. हिवाळा, उन्हाळा, पावसाळा हे तिन्ही ऋतू वेगवेगळ्या प्रमाणामध्ये आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे बदल घडवत असतात आणि तेव्हा आपण जर काळजी घेतली तर ह्या ऋतूनुसार होणाऱ्या आजारांमध्ये आपल्याला त्रास होणार नाही. बघा, आपली रोगप्रतिकारक क्षमता ही सगळ्यात महत्त्वाची आहे. ज्यांची रोगप्रतिकारक क्षमता कमी असते ना, म्हणजे इम्युनिटी कमी असते, त्यांना सीझन बदललं की लगेच त्रास होतो. म्हणजे काय की खूप सर्दी, खोकला, वारंवार ताप येणं, म्हणजे आजारी सतत पडत राहणं. मग ही इम्युनिटी आपण कशी वाढवू शकतो? तर सगळ्यात सुंदर उपाय म्हणजे घरी आपल्या विड्याचं पान असतं, विड्याचं पान, तुळशीची पानं आणि थोडीशी सुंठ यांचा जर आपण या हिवाळ्यामध्ये आठवड्यातनं 2 वेळा काढा घेतला तर तुम्ही बघाल की तुम्हाला वारंवार होणारी सर्दी ही कमी झालेली आहे. आता सर्दीमध्ये पण अनेक प्रकार आहेत. काही वेळा नाकातनं गळणारी सर्दी असते, काही वेळा ब्लॉक्ड नोज असतं आणि काही वेळा सर्दी बाहेर पडत नाही, म्हणजे सायनसचा त्रास होतो. म्हणजे काय होतं, डोकं जड वाटतं, असं वाटतं काय भरलंय ह्या डोक्यात, इतकं डोकं जड वाटून आपल्याला या सर्दीमुळे त्रास होत असतो. अशा वेळेला बाहेरून लवंग आणि पाणी याचा लेप नाकाला लावला तर गळणारं नाक कमी होतं. ज्येष्ठमधाची कांडी आपण तोंडात धरली तर हा कफ पातळ होऊन सुटून डोकं जड आहे ते कमी होतं. पोटामध्ये गरम पाणी आपल्याला घ्यायचं आहे. बघा, फलाहार करायचा असेल तर हिवाळ्यामध्ये तो 10 ते 12 या वेळात करावा, कारण ऑलरेडी शरीरामधला कफदोष वाढत असतो. अशा वेळी फळांमुळे आपल्याला अधिक त्रास होऊ नये म्हणून आपण ही काळजी घ्यायची. दही खायचं असेल हिवाळ्यामध्ये तर त्याच्यामध्ये मुद्दाम थोडंसं मध घालून खा की ते तुम्हाला बाधणार नाही, कारण हिवाळ्यामध्ये दही खाऊन श्वास घ्यायला त्रास होणं, अंगाला सूज येणं अशा अनेक प्रकारच्या तक्रारी रुग्णांमध्ये आढळून येतात. तर त्या टाळायच्या असतील तर दह्यामध्ये मध मिक्स करून खा, म्हणजे ते दही तुम्हाला बाधणार नाही. कोणताही अन्न आपण सेवन केलं की ते आपल्या शरीरामध्ये आपला जाठराग्नी त्याचं पचन करत असतो आणि त्यापासून रस, रक्त, मांस, मेद, अस्थिमज्जा, शुक्र इत्यादी सप्तधातूंची निर्मिती होते आणि या सप्तधातूंची निर्मिती झाल्यावर त्यांच्यापासून जे ओज निर्माण होतं आणि त्यापासून मनाची निर्मिती होत असते. मन जर तुमचं चांगलं असेल तर ते कोणत्याही व्याधीवरती मात करू शकतं. पण अनेक वेळा आपल्याला असं दिसून येतं की मनामुळेच अनेक व्याधी शरीरामध्ये निर्माण होतात आणि ते टाळायचे असतील तर मेडिटेशन खूप महत्त्वाचं आहे. कोणताही ऋतू असू दे, मेडिटेशन करणं खूप महत्त्वाचं आहे. हिवाळ्यामध्ये काय काय गोष्टी आपण करणार आहोत आता बघा. हिवाळ्यामध्ये आंघोळ करताना आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे, पण सुरुवात करताना पहिले कोमट पाणी आणि मग गरम पाणी. हिवाळ्यामध्ये आपल्याला सर्दी होऊ नये म्हणून आपण गरम पाण्याचा काढा घेणार आहोत. हिवाळ्यामध्ये भूक जास्त लागते, त्यावेळेला आपण ड्रायफ्रूट्स, तेलबिया यांचा वापर करणार आहोत. हिवाळ्यामध्ये त्वचा रुक्ष होऊ नये म्हणून मॉइश्चरायझर सारखं आपण तिळाचं तेल, खोबरेल तेल यांचा उपयोग करणार आहोत. शरीरामधली रुक्षता कमी होण्यासाठी पाण्याचं योग्य प्रमाण ठेवणार आहोत. पाणी पिताना ते कोमट पाणी घेऊन त्याच्यामध्ये थोडीशी सुंठपूड घालून घेणार आहोत की ज्यामुळे त्वचेमध्ये रुक्षता येणार नाही. या काळामध्ये आपल्या शरीरामधला म्हणजे ब्लड सर्क्युलेशन असतं, त्यामुळे फ्लक्च्युएट होत असतं, त्यामुळे उच्च रक्तदाबाची निर्मिती होऊ शकते आणि त्यामुळे पटकन चक्कर येणं, गिडीनेस असा त्राससुद्धा होऊ शकतो. त्यामुळे बेडवरून उठताना काळजी घेऊन उठायचं आहे, एकदम झटका देऊन न उठता एका कुशीवर वळून मग उठलात तर ह्याचा त्रास तुम्हाला होणार नाही. घरी बाहेरून आल्यावर पाय धुताना सुद्धा आपल्याला गरम पाण्याचा उपयोग करायचा आहे की ज्यामुळे तुमचं ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहील आणि शरीराचं ठराविक तापमान मेंटेन करायला तुम्हाला मदत होणार आहे. पादाभ्यंग हे नियमित करायचं आहे की जेणेकरून तुमच्या पायाला क्रॅक हिल्सचा त्रास होणार नाही. त्वचा हा सगळ्यात लार्जेस्ट ऑर्गन असल्यामुळे त्वचेला जर योग्य प्रमाणात पोषण नाही मिळालं, आपण थंडीमध्ये तिची काळजी घेतली नाही तर त्वचेवरती काळवंडलेपणा, त्वचेचे काळे डाग येऊन असं म्हणजे खेचल्यासारखी त्वचा निर्माण होते आणि ते टाळण्यासाठी कोणतंही कोरफडीपासून बनवलेलं मॉइश्चरायझर आपण जरूर वापरावं आणि उबदार कपडे घालायचे. सो हिवाळ्यामध्ये ही सगळी काळजी घेतली तर त्वचा, आरोग्य हे उत्तम राहायला आपल्याला नक्की मदत होईल. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला फॉलो करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा आणि आम्हाला सबस्क्राईब नक्की करा.